लाच स्वीकारताना कोकण विभागातील पुरवठा उपायुक्त अटकेत. 1.5 लाख घेताना दोन खासगी दलाल रंगेहात पकडले. राज्याच्या पुरवठा विभागातल्या भ्रष्टाचाराचा मोठा पर्दाफाश झाला आहे. कोकण विभाग CBD बेलापूर येथील पुरवठा उपायुक्त अनिल टाकसाळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. त्यांच्यासोबत या लाचखोरी प्रकरणात सहभागी असलेले दोन खासगी व्यक्ती देखील रंगेहात पकडण्यात आले आहेत. ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने सोमवारी सायंकाळी ही मोठी कारवाई केली. कोकण विभागाच्या पुरवठा विभागाचे उपायुक्त अनिल टाकसाळे वय 65 यांनी एका तांदूळ विक्रेत्या व्यावसायिकाकडून अगुडलकच्या नावाखाली 5 रुपये आणि दरमहा 1.5 ते 2 लाखांचा हप्ता मागितल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणी संबंधित व्यावसायिकाने 5 जानेवारी रोजी ठाणे ACB कडे तक्रार दाखल केली. जानेवारी रोजी ACB पथकाने गुप्त पडताळणी केली असता लाख रुपये गुडलकसाठी आणि दरमहा हप्ता मागितल्याची पुष्टी झाल्यावर जानेवारी रोजी सापळा रचून साई माधव अमीन आणि राजा थेवर या दोघांना 1.5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना CBD बेलापूर सेक्टर 15 येथून रंगेहात पकडण्यात आले. तपासात या संपूर्ण लाचखोरी प्रकरणात पुरवठा उपायुक्त अनिल टाकसाळे यांचा थेट सहभाग आढळून आल्याने त्यांनाही त्यांच्या कार्यालयातून अटक करण्यात आली. या प्रकरणाला आणखी एक गंभीर पार्श्वभूमी आहे. यापूर्वी लोकमत मराठीने भिवंडीतील गोडाऊन प्रकरणाचा खुलासा केला होता. त्यावेळी गोडाऊनमधील MDM धान्याच्या मुख्य आरोपीवर कारवाई न करता ठक्कर बंधूंना अटक करण्यात आली होती. तेव्हाच लोकमत मराठीने मुख्य आरोपीचे नाव वाचवण्यासाठी पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप केला होता. आज झालेल्या या कारवाईनंतर तोच आरोप पुन्हा चर्चेत आला आहे. लोकमत मराठीकडे या संपूर्ण प्रकरणाचे ठोस पुरावे उपलब्ध असल्याचा दावा आहे. प्रश्न एकच आहे, हा भ्रष्टाचार किती खोलवर पसरलेला आहे? आणखी कोण कोण या साखळीत सामील आहे आणि वरिष्ठ अधिकारी वाचवले जात आहेत का? लोकमत मराठी या प्रकरणाचा पाठपुरावा करत राहणार आहे. भ्रष्टाचारावर कारवाई झाली पाहिजे आणि दोषी कितीही मोठा असला तरी तो सुटला नाही पाहिजे. लोकमत मराठी विशेष रिपोर्ट.
लोकमंच मराठीने 30 तारखेच्या भिवंडी गोडाऊनमध्ये झालेले कारवाईबद्दल त्यावेळीच आम्ही सांगितलं होतं की ह्यामध्ये पुरवठा अधिकारी, पोलीस विभाग हे जे कारवाई झालेली आहे, सर्व जो मेन मालक आहे त्या गोदाममध्ये असलेल्या धान्याचा जो मेन मालक आहे त्याला वाचवण्याचा भरपूर प्रयत्न होत आहे. ज्यावेळी खोटा FIR Thakkar बंधूवर करण्यात आलं, ते FIRमध्ये सरळ सरळ ठक्कर बंधूंना फसवण्याचा ही कट होता. ठक्कर बंधूंनी अँटी करप्शनमध्ये जे तक्रार केली त्या तक्रारीच्या अनुषंगावर आज उपायुक्त अनिल टाकसाळे यांना जे कारवाई करण्याचा बडगा उचलला आहे, त्यांना अरेस्ट करण्यात आला आहे. त्यामध्ये स्पष्ट चौकशी झाल्यानंतर मुख्य आरोपी MDM धान्य त्या गोडाऊनमध्ये.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.